नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पिळ्याची अंगठी घेऊन आलेलो आहे आज 2021ची 1.7 आणि पिकअप म्हणलं पिकअप आणि त्यातून लाकडी बॉडी मस्ती छाळांग छाळांग. हे पहा मित्रांनो, गाडीला आहे ना, गाडीला हॉर्नच नुसते त्यांनी ना प्रेशर हॉर्न टाकलेले आहेत. पूर्ण 5,500 नुसते प्रेशर हॉर्न आहे गाडीला मित्रांनो. एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे गाडी. हे बघा बॉडी वगैरे, आतून हौद्या वगैरे पहा. नादच नाही करायचं मित्रांनो. 1.7 लाकडी बॉडीमधून आहे. मार्केटमध्ये भरपूर अशी मागणी असणारी बॉडी म्हणजे लाकडी बॉडी. हे बा आतून वगैरे कशी आहे मित्रांनो, हाय का नाही नुसती पिळ्याची अंगठी. निम्म्या रात्री काढा काढा मित्रांनो पैशाचे गाडीचं. तर मित्रांनो, ही आहे 2021ची 1.7. गाडीचे पेपर वेपर सगळे क्लिअर आहे मित्रांनो. ऑफर 9 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. तुम्हाला लोन करायचं ठरलं, एक साधारण 7.5-8 लाख रुपये लोन होईल मित्रांनो. नक्की आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. विशेष म्हणजे मित्रांनो, विशेष म्हणजे आपण गणपतीनिमित्त खूप मोठी ऑफर काढलेली आहे. पुण्यामध्ये सर्वात टॉपची ऑफर आहे मित्रांनो. आपल्याकडे छोटे पिकअप आणि टाटा एसी वगैरे एकदम ऑफरमध्ये चालू आहेत. आणि तुम्ही अजून व्हिडिओ नसेल पाहिला तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा मित्रांनो. एकदम छान अशा ऑफर चालू आहेत. आणि मित्रांनो, स्टॉकची पण चिंता नाही. हे पहा, स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. अशोक लँड 407 बडा दोस्त. नक्की आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.